या मैदानातला सेमीफायनल पाच पळतोय. ज्या पाच मध्ये सात गाड्या आहेत त्यातली एक गाडी बाद झाली. आता सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारणार का? आणि मारली बाजी. बहाद्या बैलाचा साज आणि बहाद्या ड्रायव्हरचा साज. सगळेच भादे होते, बैल सुद्धा भादी होते आणि ड्रायव्हर.
धाडस आणि रॉकी बैलासाठी.
सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. आता आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरेश्वर जगन फडके विगर पनवेल दादा सरकार.